एका बाजूला सत्ताधारी आचारसंहितेचे तीन तेरा वाजवत असताना विरोधी पक्ष सुद्धा आता आचारसंहितेचं उल्लंघन करू लागल्याचं चित्र आहे. कारण निवडणूक आयोगानं राज्यातील तीन उमेदवारांना आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी नोटिसा बजावल्या आहेत.
आचारसंहिता भंग प्रकरणी तीन उमेदवारांना नोटिसा. पार्थ पवार यांना पेड न्यूज प्रकरणी नोटीस. अनंत गीतेनं फेसबुकवरची पोस्ट होणार. सुनील तटकरेंकडे खुलासा मागवला. पार्थ पवार, सुनील तटकरे आणि अनंत गीते ही तीन राज्याच्या राजकारणातली मोठी नावं. तिघेही लोकसभेच्या मैदानात उतरलेत, मात्र त्यांना आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी निवडणूक आयोगाने नोटिसा पाठवल्या. त्यामुळे तिन्ही उमेदवारांना आता निवडणूक आयोगाच्या नोटीसला उत्तर द्यावं लागणार आहे. निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या आचारसंहितेचा भंग केल्याचा तिन्ही उमेदवारांवर ठपका ठेवण्यात आलाय. पार्थ पवार हे मावळमधनं राष्ट्रवादीकडनं लोकसभेच्या मैदानात आहेत, तर अनंत गीते हे शिवसेनेचे raigad चे लोकसभेचे उमेदवार आहेत. सुनील तटकरे हे सुद्धा राष्ट्रवादीचे raigad चे उमेदवार आहेत. त्यामुळे दोन राष्ट्रवादीचे उमेदवार आणि एका शिवसेनेच्या उमेदवाराला निवडणूक आयोगानं आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी नोटीस पाठवून खुलासा मागवलाय. पार्थ पवार हे राष्ट्रवादीचे मावळचे उमेदवार. त्यांनी पेड न्यूज दिल्याप्रकरणी निवडणूक आयोगानं त्यांना नोटीस पाठवली आहे. वर्तमानपत्रात सारख्या मजकुराच्या अनेक बातम्या छापून आल्या. त्याची दखल घेऊन निवडणूक आयोगानं पार्थ पवार यांच्याकडे खुलासा मागितलाय. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, एक नजर टाकूया. पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ पनवेल विधानसभा क्षेत्र दौरा ही बातमी आणि पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ गाव दौऱ्यानं सुरुवात ही एकसारखी बातमी विविध वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. या दोन्ही बातम्या पेड न्यूज मध्ये मोडतात. या बातमीचा खर्च उमेदवारांच्या खर्चात समाविष्ट का करू नये असा खुलासा उमेदवारास विचारून कार्यवाहीचा अहवाल माध्यम सर्टिफिकेशन अँड मॉनिटरिंग कमिटीला लवकरात लवकर पाठवावा अशा स्वरूपाची नोटीस पार्थ पवार यांना पाठवण्यात आली आहे. Raigad loksabha मतदारसंघातील shivsena उमेदवार अनंत गीते आणि राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांना सुद्धा निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली आहे. अनंत गीते यांच्या पक्षाच्या लोगोसह निष्कलंक खासदार आणि जाहिरात फेसबुक पोस्टवर टाकण्यात आली होती. या पोस्टमुळे आचारसंहितेचा भंग झाल्याचं सांगत गीतेंना नोटीस पाठवण्यात आली आहे. तर खेडचे काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष गौसभाई खतीब यांनी फेसबुकवरनं मुस्लिम समाजाला सुनील तटकरे यांना मतदान करण्याचं आवाहन केल्याप्रकरणी तटकरेंनाही नोटीस बजावण्यात आली आहे.
raigad च्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मावळ मतदारसंघातील उमेदवार पार्थ पवार व raigad मतदारसंघातील उमेदवार सुनील तटकरे व अनंत गीते यांना आता नोटिसा पाठवलेल्या आहेत. कारणही तसंच आहे, कारण पार्थ पवार यांच्या दौऱ्याबाबतला मजकूर हा तीन वृत्तपत्रांमध्ये हा अगदी बरोबर व तंतोतंत आला होता.
एकंदरीतच निवडणुकीच्या रणधुमाळीत नेत्यांकडनं होणाऱ्या चुकांवर निवडणूक आयोगाची बारीक नजर असल्याचं यातनं समोर येतंय. त्यामुळे प्रचार करताना नेत्यांनी आपल्याकडनं किंवा आपल्या कार्यकर्त्यांकडनं आतताईपणा होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. raigad हून मेहबूब जमादारसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.